आज पैठण तालुक्यामध्ये पाचोड शिवारामध्ये, पाचोड मंडळामध्ये आणि मुरमा गावात अ, मी साईनाथ विराजे फटांगडे शेतकरी. मी एक हजार झाडं मोसंबीची अ, सध्याला काढून टाकू राहिलो, कारण ह्या वर्षी अ, इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला का असं मोसम मोसंबीचे नुकसान झाले. जो माल होता तो माल बी बारा तेराच्या पुढं व्यापाऱ्याने काही घेतला नाही आणि वर्षाकाठी मला त्या मोसंबीच्या झाडाला अ, जवळपास तीन ते चार लाख रुपये खर्च आला. त्याला गावरान खत टाकणे, दहा बारा फवारण्या करणे, अशा खूप खर्च आहे शेतीमध्ये. मंजूर आहे रासायनिक खताचे एक तर भेटलेले गगनाला भाव, जे आज चारशे साडेपाचशेला गोणी होती, आज सतराशे अठराशे एकोणीसशे दोन हजार रुपयाला गोणी झाली डी ए पीची. इतके महागाचे खतं, मंजुरी वाढली आणि मोसंबीला भाव नाही आणि अतिवृष्टीने एवढं नुकसान झालं अ, की मोसंबी पुराणा झाली आम्हाला शेतकऱ्याला. म्हणून मी एक हजार झाडाचं हजार झाडं आज काढून टाकलेली. तर शासनाने अ, भाव नाही मोसंबीला. बाकी साईडला जरा विचार केला, इकडं अ, पाटा साईडला तिकडे चाळीस पंचेचाळीस हजार भाव चालला सध्याला, पण इकडे पाचोड परिसरामध्ये बारा तेरा पुढे व्यापारी मागत नाही भाव. आणि एक वेळेस मी मंडीत मग मोसंबी उतरून नेलं तर ती मंडी माझे सात रुपये किलो मोसंबी विकलं. लेबर लोन हे बी लेबरला खर्च आला मला एकवीसशे रुपये, एकवीस हजार रुपये, आणि म- मग मोसंबी विकलं सात हजार रुपये टाणाली. काय पुरतं मोसंबी? म्हणून या लहान लहान लेकरासारखं जपलेली जी मोसंबी ती आज माझ्यावर काढण्याची वेळ आली. तर शासनाने याचं मला काही ना काही मोबदला द्यावा. एक हजार झाड मी आज कटिंग चालू केले, पंधरा सोळा वर्ष झाड आहेत माझी.